इलेक्शनवरती जितके समजा हे करतील तितके ताकदीनं अजून इलेक्शन काढीन मी. अच्छा, राज्य के मुख्यमंत्री अगर यहाँ के लोगों की इतनी सुनते होंगे तो अच्छी बात है, नहीं है? राज्य के मुख्यमंत्री, ओय राजा, राज्याच्या मुख्यमंत्री, गृह विभाग स्थानिक नेत्याची ऐकून जर माझे गार्ड काढत असतील, सिक्युरिटी काढत असतील, तर चांगली गोष्ट आहे.
म्हणजे सीएम साहेबांकडे तक्रार गेली आहे का की गार्ड काढायची?
मला माहित नाही, तुम्ही सांगताय म्हणून मी बोलतोय. पण इलेक्शनवरती जितके समजा हे करतील तितके ताकदीनं अजून इलेक्शन काढीन मी.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.